ठाणे जिल्हा हाऊसिंग फेडरेशनच्या कैलासवासी ॲडव्होकेट दत्तात्रय बोरवणकर या नूतन सभागृहाचं उद्घाटन सोमवारी ठाणे शहराचे आमदार संजय केळकर यांच्या हस्ते करण्यात आलं. सहकार क्षेत्रातील बोरवणकर यांच्या योगदानाचा हा सन्मान असल्याचं सांगून आमदार केळकर यांनी ठाण्यात अद्ययावत प्रशिक्षण केंद्र आणि सभागृह असलेलं ठाणे जिल्हा हाऊसिंग फेडरेशन एकमेव असून भविष्यात उभारण्यात येत असलेल्या निवासी प्रशिक्षण केंद्रासाठीही त्यांनी शुभेच्छा दिल्या. सामाजिक, शैक्षणिक, सहकार आणि सांस्कृतिक क्षेत्रात उल्लेखनीय कामगिरी करणारे ठाणे जिल्हा हाऊसिंग फेडरेशनचे माजी अध्यक्ष दिवंगत ॲडव्होकेट दत्तात्रय श्रीपाद बोरवणकर यांच्या स्मृतींना अभिवादन म्हणून ठाणे जिल्हा हाऊसिंग फेडरेशनच्या ठाणे पश्चिमेकडील लोहारआळी येथील कैलासकुंज इमारतीतील ठाणे जिल्हा हाऊसिंग फेडरेशनच्या कैलासवासी दत्तात्रय श्रीपाद बोरवणकर सभागृहाचं उद्घाटन केळकर यांच्या हस्ते करण्यात आलं. यावेळेला आमदार निरंजन डावखरे, कोकण विभागीय सहनिबंधक मिलिंद भालेराव, जिल्हा उपनिबंधक डॉक्टर किशोर मांडे, उपनिबंधक डॉक्टर अविनाश भागवत, हाऊसिंग फेडरेशनचे अध्यक्ष सीताराम राणे तसंच बोरवणकर यांचे पुतणे सुनील बोरवणकर, बोरवणकर यांच्या ज्येष्ठ सहकारी मंदाकिनी सैतवडेकर इत्यादींसह हाऊसिंग फेडरेशनचे पदाधिकारी आणि कर्मचारी वृंद उपस्थित.
ठाणे डिस्ट्रिक्ट हाऊसिंग फेडरेशनने सीताराम राणे यांच्या नेतृत्वाखाली अतिशय उत्तम असं सभागृह बांधलं आहे आणि त्याचं कैलासवासी दत्तात्रय बोरवणकर असं नामकरण केलं आहे. बोरवणकर हे सहकार क्षेत्रामधले अतिशय ऋषितुल्य असं व्यक्तिमत्व होतं. सहकार क्षेत्रात त्यांनी फार मोठं त्यांचं योगदान आहे. मग जिल्हा बँक असेल, कोऑपरेटिव्ह कुठल्याही बँका असतील, हाऊसिंग फेडरेशन हे तर त्यांचं आयुष्याचं मिशन होतं. पण शैक्षणिक क्षेत्रामध्ये देखील त्यांनी या शहरामध्ये काम केलं आणि यथोचित अशा प्रकारे त्यांचा नाव हाऊसिंग फेडरेशनने देऊन त्यांचा एक सन्मान पण ठेवला आहे आणि त्यांची जी कॉन्ट्रीब्युशन आहे, त्यांचं जे योगदान आहे, त्याची कदर केलेली आहे. या माध्यमातून हाऊसिंग फेडरेशनने प्रशिक्षण केंद्र पण उभं केलेलं आहे आणि पुढच्या काळामध्ये वाढत्या हाऊसिंग सोसायटीजना, गृहसंकुलातल्या कमिटीजना, तिथल्या प्रतिनिधींना सहकार्य करण्याच्या दृष्टीने आणि त्यांचे प्रश्न आणि समस्या ज्या आहेत त्याची सोडवणूक करण्याच्या दृष्टीने एक अद्ययावत अशा प्रकारचं फेडरेशन आणि त्याचं काम त्यांनी सुरू ठेवलेलं आहे.